आणि त्याच्यासोबत पदाधिकारी आहेत. तर त्यांचं एकदा बोलणं.
राजुरे साहेब, राजुरे साहेब, स्पीकर ऑन करा.
बोला बोला साहेब, साहेब.
थोडं शांत राहा, शांत राहा.
शांत राहा प्लीज सगळ्यांनी.
नमस्कार सर, नमस्कार.
हो, नाही, मला विषय समजला का? मला फोनही आला होता.
हो.
आणि मी तहसीलदार साहेबांशी पण दोन वेळा माझं झालं बोलणं.
बरोबर.
तर मला असं आपल्याला विनंती आहे की आपण जे इश्यूज आहेत ना आपले, त्याची एक मीटिंग घेऊ सेपरेट.
हो. बरोबर.
आणि आता बरोबर काही विषय थोडेसे पॉलिसी लेवलचे असतील, आपण ते तर इमिडिएटली होणार नाही, काही ग्रॅज्युअली होतील की आपल्याला काही शासनाला कळवावं लागतील.
बरोबर.
पण तुमच्या ज्या काही लोकल आपल्याला जे जे काम करायचं आहे, मला वाटतं शेतीच्या अनुषंगाने जास्त विषय असतील.
बरोबर.
तर ते आता मी बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहे हातामध्ये.
बरोबर.
शेतीच्या अनुषंगाने किंवा ऑफिस रिफॉर्मच्या अनुषंगाने.
बरोबर. बरोबर.
तर माझी विनंती की आपण थोडस म्हणजे कारण काही आंदोलन होतात, परंतु कधी कधी थोडस आपल्याला सहकार्याने पण काय थोडी टोकाची भूमिका न घेणं योग्य राहील.
हो. बरोबर.
आपण तुम्ही जर आले तर सोमवारी मी बोलवतो सगळ्या संबंधित त्यांना, सोमवार किंवा मंगळवारी आपण मिटिंग घेऊ.
बरोबर.
सर, याच्यात
सर सर
सर, याच्यामध्ये सर्वच निर्णय म्हणजे शासन स्तरावरचे नाही, काही आपल्या लेवलवरचे सुद्धा आहेत ना सर, जिल्हा लेवलवरचे.
घेऊ ना, घेऊ ना आपल्या
आता कापूस सोयाबीन अनुदान रखडलेलं हे आपल्या लेवलवरचं आहे, पीक विमा आपल्या लेवलवरचा आहे सर.
हो, आपल्या लेवलचे गोष्ट
निराधाराचा विषय आपल्या लेवलवरचा आहे,
रोडचा
रस्त्याचा प्रश्न आपल्या लेवलवरचा आहे.
नाही, त्याची आपण मीटिंग घेऊ आपल्या लेवलच्या, आणि जे जे आपल्या लेवलचे त्याला आपण पूर्ण ताकदीने ते सोडवण्याचं हे करू. आणि मीच माझी विनंती की पण आपण काय की थोडस सहकार्य करा. आज मी तुम्हाला विनंती करतो.
सर, आता इथं
यांना बोला, थोडं शांत व्हा.
सर, आता इथं महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी नेतेगण इथं आलेले आहेत सर. मी महेश पाटील आहे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख. सर्वच पदाधिकारी इथं आलेले आहेत, सर्वजणच त्यांच्यासोबत जीवन समाधी घेण्यासाठी इथं सज्ज आहेत सर. आणि सकाळपासून त्यांनी वारा वावदानात, पावसात, इथं गाराचा पाऊस पडला, वारं वावदान आलं तरी ते समाधीच्या स्थळी खड्ड्यामध्ये बसून आहेत.
माझी हीच विनंती आपल्याला की काही गोष्टी आपल्याला मान्य आहे की ग्रीव्हन्सेस असतील, जेन्युइन पण आहेत. काही गोष्टी आपल्याला इमिडिएटली करणं अवघड असतील, काही गोष्टी लगेच करू शकतो.
हो ना, हो ना
सर सर
समोर पण करा ना.
मी तर तिथं एक दोन विषय आत्ता सोडू शकतात.
नाही, माझ्या सर्व आपले जे आहेत ना नेते मंडळी आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण या, आपण मीटिंग लावू पुढच्या आठवड्यात.
हो.
जे संबंधित आहेत, मी तहसीलदार साहेबांना सांगतो की कोण कोण संबंधित विभाग आहे, तर बोलू आणि आपण एक मीटिंग घेऊ.
हो सर. सर
माझी तुम्हाला तेच विनंती आहे.
सर, एकच मिनिट सर, अर्धे एकच मिनिट, महत्वाचे मुद्दे राहिले.
आणि तुम्ही तुमचे सजेशन आहे ना, ते मला ओव्हरऑल पण म्हणजे तुमचे फीडबॅक आहे, सजेशन आहे की काय गोष्टी आहेत, तर आम्ही बऱ्याच गोष्टी चालू केलेल्या आहेत, आपण ते आम्हाला कामाला येतील, आम्ही निश्चितपणे करू.
सर,
फक्त माझी विनंती की आपण आता आंदोलन सोडावं आणि आपण इमिडिएटली सोमवारी वगैरे मीटिंग लावू आपण.
दोन गोष्टी आत्ता देऊ शकतात.
मी तुम्हाला वेळ सोमवारी किंवा
सर एक
एक मिनिट, त्यांना
मंगळवारी कळवतो.
सर एक शंकरराव जाधव जे जीवन समाधिकार आहेत त्यांच्याशी विनंती करा सर, एक मिनिट.
बोल द्या. आत्ता दोन विषय सोडता येतात, आत्ता साहेब सोडतात.
हॅलो सर, मी शंकरराव जाधव बापूराव पाटील हाळीकर बोलतो.
जाधव साहेब.
तर आमचा जो प्रश्न आहे, रोडचा जो प्रश्न आहे, सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे अशोकराव चव्हाण असताना 7 कोटी मंजूर आहे, तो रोडचा प्रश्न अद्याप काय झाला?
हो जाधव साहेब बोला. हो.
मी एवढं दिवस उपोषण करतोय तरी आजपर्यंत मला त्यांनी काही लेखी सुद्धा काही कळवलं नाही त्यांनी.
नाही, ऐका ना.
हा विषय त्यांच्या डिपार्टमेंटचा आहे, त्यांनी कळवायला पाहिजे होता, कळवायला पाहिजे.
हो हो, नाही नाही नाही, बरोबर आहे, ऐका.
आणि आपला जो श्रावणबाळचे लोक जे आहेत, श्रावणबाळ निराधार जे लोक आहेत सर, त्यांच्यामध्ये काय होते सध्या प्रॉब्लेम, तुम्ही जे डीबीटी प्रथा, डीबीटी प्रोसेस चालू केलात त्यामध्ये भरपूर लोकांचे पैसेच येत नाहीत.
नाही नाही.
आणि तहसीलमध्ये जाऊन चौकशी करायला गेलं ते तहसीलमध्ये कर्मचारी म्हणतात ते वरूनच प्रॉब्लेम आहे, काय होत नाही, काय नाही आम्हाला कळत नाही. कोणी म्हणतात मोबाईल नंबर आणून द्या, कधी म्हणतात ते तुमचं आधार कार्ड हे करा, स्कॅनिंग करा, कधी म्हणतात ते आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा. अशा आनंद भानगड करतात. आणि वयोवृद्ध नागरिक त्या तहसीलमध्ये रोज रोज जाऊ शकत नाहीत, त्यांची ते साधेसुद्धा तक्रारी त्यांनी नीट करू शकत नाहीत, त्यांना मोबाईल नंबर माहीत नाही, मोबाईल नंबर कळत नाही. आणि त्या अनंत अडचणीमध्ये त्यांच्या भरपूर 50% लोकांचे पैसे मिळत नाहीत आणि ते लोक खूप नाराज आहेत. त्यामुळे ह्यांची रेग्युलरिटी येईपर्यंत डीबीटी पद्धत तुम्ही थोडंसं स्थिर ठेवा. डीबीटी पद्धत कंप्लीट झाल्याच्या नंतर डीबीटी पद्धत चालू करायला पाहिजे. डीबीटी प्रोसेस तुम्ही कंप्लीट पूर्ण केलेलीच नाही आणि तुम्ही डीबीटी पद्धत लागू केलात आणि भरपूर वयोवृद्ध नागरिक, श्रावणबाळ नागरिक, निराधार नागरिक, वयोवृद्ध बाया, लेडीज खूप हैराण आहेत. त्यांच्यासाठी माझी खूप तळमळ होते. मी नेहमी तसे गेले की त्या डिपार्टमेंटला नेहमी जातो, एकतरी आधार कार्ड घेऊन जातो, एकतरी कार्ड मोबाईल नंबर घेऊन जातो, ते दाखवतो, पण तरीही काही मार्ग निघत नाही.
हो जाधव साहेब, मी
भरपूर लोकांचे पैसे वेळेवर उपलब्ध होत नाहीत. आणि आमचा रोडचा प्रश्न तर ते दाखवू शकतात.
त्यांचं ऐकून घ्या, त्यांचं ऐकून घ्या पहिले, त्यांचं ऐकून घ्या.
मी एक मिनिट बोलतो दादा.
हां
मग तुम्ही फार कळकळीने बोलले, मला त्या भावना पोहोचल्या. आणि मी पण जेव्हा जातो ना तहसीलला किंवा कलेक्टर ऑफिसला, मला जेव्हा हे लोक दिसतात तर मी थांबून विचारतो की का थांबलेत, काय अडचण आहे.
हां सर, हां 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 बरोबर,
आणि तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
हां
याच्यामध्ये आपल्याला ज्या काही प्रोसेस सुधारणा करायला लागतील किंवा समजा ते आपलं हयातीचा दाखला आहे, त्याला जर गावातच थंब करून बायोमेट्रिक करता आलं तर जायची गरज नाही.
हां
अशा काही गोष्टी आमच्या डोक्यात पण आलेल्या आहेत. आम्ही त्या आता मागं फॉर्मली बोलताना बोललो पण आहे सचिव सरांना की असं करता येईल का.
बरोबर.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काही सुधारणा जर तुम्ही सुचवल्या आणि त्या जर फिजिबल असेल तर त्या पण आपण करू. त्यासाठी मला वाटतं की आपण जे आहे ना पुढच्या आठवड्यामध्ये भेटू, मीटिंग करू आणि सगळ्या गोष्टी खूप डिटेलमध्ये चर्चा करू.
सर, शेवटचं फक्त अर्धा मिनिटं, दोन जे शेतकऱ्यांचे आत्ता आल्यात, मी कैलासच बोलतोय सर.
आम्ही तुम्हाला निवांतपणे वेळ देतो.
सर फक्त हां, तुमच्या एफिशियन्सीबद्दल आम्हाला शंका नाही सर.
हा, कैलासजी बोला.
आमचं एकच म्हणणं आहे की ज्या दोन गोष्टी आपल्याला आत्ता करता येतात, आम्ही अभिजित राऊत साहेब असल्यापासून दोन गोष्टीसाठी खूप पाठपुरावा केला सर, जो जिल्हाधिकारी महोदयांच्या अधिकारात येतो. एक म्हणजे 25%चं 2023ला पैसे दिले, 75% पीक विम्याचं आले का कोणाला? 75% पीक विमा आज तागायत पडला नाही. आणि सर जवळपास मी 2 ते 5 हजार लोकांचे आम्ही तक्रार अर्ज सुद्धा कृषी विभागाकडे दाखल केले, त्याच्यावर साधी सुनावणी संबंधित जे काही कृषी विभागाचे अधिकारी आहेत ना सर, ते घेतले नाहीत. आम्हाला असं वाटतंय की एवढं लढून सुद्धा पीक विमा कंपनीला पाठीशी घालतायत आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडतायत. पीक विम्याचा एक विषय तुमच्या अधिकारात आहे, ते सोडू शकतो सर.
कैलासजी, आता आपण प्रत्येक जे प्रश्न आहे असे फोनवर चर्चा करण्यापेक्षा त्या दिवशी मी काय करतो, जॉईंट डायरेक्टर आहे ना, त्यांना पण त्यांचा कधी त्यांनाही बोलवतो आणि प्रतिनिधी या या तुम्ही.
आम्ही प्रतिनिधी येतो सर, फक्त आमची एकच इच्छा आहे. येस सर, फक्त साहेब
आपण आता काय की प्रत्येक प्रश्न असं नाही बोलू शकणार आपल्याला, तो आमने सामने तो माणूस लागेल, प्रतिनिधी बोलू, अधिकारी
कैलास बोलू
फक्त एवढंच सर, आमची एकच म्हणणं आहे.
सिनियरचे HOD यांना पण बोलू.
आता विषय वाढवत नाही, तुम्ही ट्रेनिंगला आहात कळालं.
हा, हो,
फक्त आमचं म्हणणं आहे साहेब, हे संबंधित आपल्याला जर पत्रावर मिळालं तर आपण आत्ता आमची पण विनंती आहे, आम्ही आता सगळे आहेत, आमची पण विनंती आहे, आम्ही यांना थांबवत आहोत. म्हणजे आमचं म्हणणं आहे की समाधी हे उत्तर नाही.
हो, नाही
कैलास
सर
नाही नाही, याच्यावर मी पत्र
बोलत का वाढतं
एकच मिनिट,
तुम्हाला तहसीलदार
सर
एकच मिनिट.
साहेबांना
ते एक मिनिट, सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे आपले विभागीय अभियंता आहेत, उपविभागीय देगलूर तालुक्याचे, त्यांनी इथं आले नाहीत. त्यांना पण मी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी येऊन इथं आम्हाला कमीत कमी त्यांचं काय कंडिशन आहे आज त्या रोडची, हाळी माळेगाव भीमरा तांडाची, ते सांगत नाहीत किंवा काय लेखी देत नाहीत.
थांबतोय सांगा त्यांना, थांबवतोच म्हणून सांगा,
त्यांना ताबडतोब इथे पाठवायला सांगा.
थांबवतोय म्हणून सांगू द्या.
त्यांनी यायला काय हरकत आहे? त्यांनी इथं मागे मला त्यांनी लेखी दिलं होतं मागच्या उपोषणाच्या वेळेस की बाबा आम्ही नंतर आम्ही निविदा प्रक्रिया पूर्ण केली, काम चालू करू, असं त्यावेळेस त्यांनी मला म्हणलं होतं. पण आता त्याच्यानंतर 6 महिने झाले तरी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली का नाही, कॉन्ट्रॅक्टर कोणी घेतला का नाही, काय झालं नेमकं, त्याच्यातली सिच्युएशन काय, आज कुठल्या सिच्युएशनला आहे ते मामला, हे कळायला पाहिजे.
मुद्दा चर्चा करूत म्हणलं सोमवारी.
म्हणून त्यांना इथं पाठवून द्या उपाभियंत्याला.
हा साहेब मोठे आहेत, त्यांना ऐका.
तुम्ही थोडा एकदम फास्ट तुम्ही सांगितलं.
त्यांना
तुम्ही आपण उपअभियंता, त्यांचे कार्यकारी आणि त्यांचे अधीक्षक, त्यांचे पण बॉस, त्यांना पण बोलून घेऊ आपण.
एकच मिनिट, हॅलो नमस्कार साहेब, मी श्वेता बसवराज पाटील बोलते, तालुका अध्यक्ष.
तुम्ही या.
माझी एक विनंती होती की शासनाजवळ आणि राज्य शासनाजवळ भरपूर पर्याय आहेत, पण आमच्या शेतकरी बांधवाजवळ शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. तर त्यांच्या मालाला, त्यांचे जे समस्या आहेत त्यांचा विचार करणे तुम्हाला शासना दुसरा पर्यायच नाही आम्हाला.
ऐका ना, ऐका ना, आपण जसं जनरल नाही, प्रत्येक जण असं
आणि जे लेडीज आहेत ते खूप म्हणजे जेंट्सच्या मागे खूप परेशान होतात. आणि तर आमचं फक्त विनंतीच करू शकतो आम्ही तुम्हाला की आमचं तुम्ही विचार करा, आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा खूप.
माझं हीच विनंती सगळ्यांना की इंडिव्हिज्युअली एक एक व्यक्ती जनरल पद्धतीने आपण बोलून नाही करणार. आपण तुम्हाला बोलवतो मी सगळ्या प्रतिनिधींना मिटिंगला आणि आपण इमिडिएटली मी आल्यानंतर मिटिंग लावू.
हो
मला ते कन्वे करते त्यांना तर.
नाही, आमच्या शेतकऱ्यांजवळ दुसरा पर्याय नाही, त्याच्यामुळे आमच्या समस्यांचा विचार करा.
वाढवू नका, सोमवारी बोलू
यांना मागं घ्यायला सांगा,
नाही नाही, बिलकुल 100% आपण मिटिंग करू.
यांना आव्हान करा मागे घेण्याचं.
तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब, एक लेटर त्यांना द्या या समस्यांसंदर्भात तात्काळ.
Audio Jungle.